श्री Swami समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, आज आपण केळीच्या पानावर जेवण का करायचे व जमिनीवर बसूनच का जेवण करायचे, त्याचे महत्त्व काय आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मैत्रिणींनो, केळीच्या पानावर जेवण का करावे? आपल्या हिंदू धर्मामध्ये नैवेद्य दाखवायचं असो, सवाशीण जेवायला बोलवायची असो, या प्रसंगी भोजन केळीच्या पानावर वाढण्याची प्रथा आपल्याकडे आहे. या प्रथेमागे धार्मिक अधिष्ठान तर आहेच, शिवाय वैद्यकीय कारणेही आहेत. तर जाणून घेऊया त्याविषयी. हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला पवित्र मानण्यात आले आहे. काही विशेष पूजन कार्यामध्ये या झाडाच्या फांद्यांचा मंडपही तयार केला जातो. केळीचे झाड हे भगवान विष्णूला प्रिय आहे. यामुळे ज्या लोकांचे लग्न जमण्यास उशीर होतो आणि त्यांना या झाडाची पूजा करण्यास सांगितली जाते, हे आपल्याला माहीत आहे. वास्तूनुसारही केळीचे झाड घराच्या समोर अथवा बागेत लावणे शुभ मानले जाते. भारतातील बऱ्याच भागांमध्ये या झाडाच्या पवित्रतेमुळे याचा उपयोग जेवण करण्यासाठी केला जातो. यामागे धार्मिक तसेच वैद्यकीय कारणही आहे. केळीच्या पानावर जेवण केल्याचे अनेक फायदे आहेत. बघा, केळीच्या पानावर गरम भोजन वाढल्याने त्या पानामधील असलेली पोषक तत्वे अन्नात मिसळतात, जे शरीरासाठी चांगले असतात. केळीच्या पानावर जेवण केल्यास डाग, खाज, पुरळ, फोड अशा समस्या दूर होतात. केळीच्या पानामध्ये अधिक प्रमाणात एपिगालोकेटचिन गलेट आणि ई जी सी जी सारखे पॉलिफिनॉल्स अँटीऑक्सिडंट आढळतात. याच पानामार्फत अँटीऑक्सिडंट आपणास मिळतात. त्यामुळे त्वचा दीर्घकाळपर्यंत तरुण राहण्यास मदत होते. मेंदूला होणारा जो रक्तप्रवाह आहे तो सुरळीत चालू होतो. केळीच्या पानावर जेवण केल्यास अन्न पचायलाही सोपे जाते. केळीच्या पानावर खोबरेल तेल टाकून हे पान त्वचेवर गुंडाळल्यास त्वचेचे जे आजार आहेत ते ठीक होण्यास मदत होते. केळीचे पान पूर्ण सुकल्यावर त्या पानांचा चुरा जर थोड्या प्रमाणात चहात टाकला तर फुफ्फुसे व स्वरयंत्राचे आजार देखील बरे होतात. एवढे या केळीच्या पानाचे महत्त्व आहे. केळीच्या पानावर जेवायचे महत्त्व आणखीन पाहूया आपण.
पोटावर बसून केळीच्या पानावर जेवणे हे आरोग्यदायी पाटावर बसून केळीच्या पानावर जेवणे हे आरोग्यदायी असते. केळीचे पान हे पवित्र, चैतन्ययुक्त आणि दैवी असते. केळीच्या पानात जेवणाऱ्या व्यक्तीला होणारे लाभ काय होतात त्याविषयी थोडी माहिती पाहूया. केळीचे पान हे सात्विक असल्याने जेवणाऱ्या व्यक्तीचे शरीर आणि मन यांची सात्विक सात्विकता दोन टक्के वाढू शकते. केळीच्या पानातील चैतन्यामुळे शरीराची शुद्धी देखील होते. केळीच्या पानावर जेवल्यामुळे व्यक्तीला चांगले वाटणे हा अनुभव येतो. तसेच पोटाचे विकार होत नाहीत. व्यक्तीचे मन शुद्ध होते आणि ते शांत राहते. धार्मिक कार्यक्रमात केळीचे खुंट अतिशय उपयुक्त असते. केळीच्या पानामधील आहार हा पवित्र, प्रसन्न व पर्यावरण समृद्ध मानला जातो. ही पाने जेवणानंतर जनावरांना खाद्य म्हणून देशातील विविध भागांमध्ये दिली दिली जातात. केळीचे फूल, कच्चे कमळ, कच्ची केळी याच्या दक्षिण भारतामध्ये भाज्या केल्या जातात. यामध्ये लोह, पोटॅशियम, व्हिटॅमिन ए हे अन्नघटक जास्त असतात. केळी ही विकसनशील राष्ट्रामध्ये प्रामुख्याने अन्न म्हणून मोठ्या प्रमाणात वापर होतो. विविध राष्ट्रांमध्ये उपवासामध्ये चालणारे फळ म्हणून याचा उपयोग होतो. केळीची पाने, खोड हे घडाची काढणी केल्यानंतर दुभत्या व कामाच्या जनावरांना खाद्य म्हणून मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. वाळलेली पाने ही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरिबांना स्वस्त जळण म्हणून वापरता येतात. वाळलेली केळीचे खोडे आणि वाळलेल्या पानाचे सोपट, शीट्स हे ग्रामीण भागामध्ये जळण म्हणून प्रचलित आहेत. नवीन निरीक्षणामध्ये केळीच्या अंगभूत गारव्याच्या गुणधर्मामुळे खोडांचे छोटे तुकडे करून फळबागांच्या भोवती आच्छादन अथवा मुख्य खड्ड्यांमध्ये कंपोस्ट म्हणून केले जाते. तर कंपोस्ट खत तर होते, शिवाय एकूण गांडुळांची संख्या नैसर्गिकरित्या वाढते. केळीचे औषधी गुणधर्म हे तर अतिशय उपयुक्त आहेत, जसे अशक्तपणा, उच्च रक्तदाब, स्मृतिभ्रंश, मानसिक नैराश्य, छातीतील जळजळ, सकाळचा आळस, मानसिक दुर्बल्य अवस्था, अकल्पित शरीराची वाढ, अल्सर या विविध रोगांमध्ये केळी अतिशय उपयोगी आहे. केळीमधील उच्च पालाशच्या प्रमाणामुळे ज्यांच्या शरीरातील पालाशचे प्रमाण कमी आहे यांना केळी खाण्याची शिफारस केली जाते. तसेच केळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी जीवनसत्वे आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह जास्त सूक्ष्म अन्नद्रव्यांचे प्रमाण अधिक असते. या गुणधर्मामुळे केळी ही कुपोषित मुलांना, लहान मुलांना दिली जाते. त्यांची प्रकृती सुधारण्यामध्ये एक आदर्श फळ म्हणून गणले गेले आहे. केळीचे खोड शि शिजून उकडल्यानंतर त्यातील घटकद्रव्ये, जीवनसत्वे, मूलद्रव्याचे प्रमाण किंचित वाढते. तथापि त्यातील प्रथिने व धागे धाग्याचे प्रमाण, फायबर हे केळ फळा एवढेच असते. केळीचे खोड, पान, गार पाने थंड असल्यामुळे ज्याप्रमाणे औदुंबराच्या झाडाची पाणी ग्राईप वॉटरमधून वापरून लहान मुलांची दातदुखी व पोटदुखी थांबवण्यासाठी उपयोग होतो. त्याचप्रमाणे केळीच्या खोडाचे व पानाचे पाणी मूत्रपिंडाचे विकार यावर सारक म्हणून हमखास उपयोगी ठरते. त्याचप्रमाणे केळीच्या खोडातील पाण्यामुळे गोवर, कांजण्या, कडकी यासारखे उष्णतेचे विकार बरे होतात. या खोडाचे पाणी मुतखडा झाल्यास सारक म्हणून वापरल्यास लघवीद्वारे विष बाहेर काढण्यास कार्य करते. पापड तयार करताना पीठ भिजवण्यासाठी केळीचे पान वापरतात. तसेच ते अनेक विकारांवर गुणकारीही आहे. केळीचे विविध उपयोग जसे अन्न, धागा, जळण आणि औषधी अशा उपयोगीमुळे केळी हे फक्त प्रचलित होत आहे. त्यामुळे केळी हे कल्पतरू म्हणून संबोधले जाते. आता आपण बघूया जमिनीवर बसून जेवण्याचे दहा फायदे काय आहेत. पहिला फायदा, पचन सुधारते. जमिनीवर मांडी घालून बसल्याने अद्यपद्या पद्यासनाची स्थिती निर्माण होते. तसेच जमिनीवर ताट असल्याचे जेवणाचा घास घेण्यासाठी वाकावे लागते. या सतत होणाऱ्या शारीरिक हालचालीमुळे पोटाजवळील स्नायूंना चालना मिळते व पचनक्रिया क्रिया देखील सुधारते. तसेच वजन घटवण्यास देखील मदत होते. जमिनीवर बसून जेवल्याने वजन कमी होण्यास देखील मदत होते. वजन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे प्रमाणापेक्षा अधिक खाणे. जमिनीवर बसून जेवताना वेगस नर्वस पोटाकडून मेंदूला संकेत देणारी व भूक व जेवणाचे प्रमाण योग्य प्रकारे राखू शकते. टेबलपेक्षा जमिनीवर बसून जेवल्याने जेवणाचा वेग मंदावतो व पोट आणि मेंदूतील समन्वयता सुधारते. परिणामी अतिप्रमाणात खाण्याची वृत्ती कमी होते व वजनही काबूत राहते. तसेच लवचिकता वाढते. पद्यासनात बसल्याने पाठीचे, कमरेतील तसेच पोटाजवळील स्नायूंना ताण आल्याने पचनसंस्थेचा मार्ग सुधारतो. अशा स्थितीत बसल्याने पोटावर ताण येण्याऐवजी जेवण पचण्यास व ग्रहण करण्यास मदतच होते. परिणामी पोटाजवळील स्नायूंवर ताण आल्याने शरीर लवचिक व आरोग्यदायी बनण्यास मदत होते. तसेच मन शांत होते व खाण्यावर लक्ष केंद्रित होते. जमिनीवर बसून जेवल्याने मेंदू शांत होतो व तुमचे सारे लक्ष जेवणाकडेच राहते. मनाची अस्थिरता कमी झाल्याने जेवणातून मिळणारी पोषण तत्वे आणि शरीर अधिक उत्तम प्रकारे ग्रहण करण्यास समर्थ होते. तसेच कुटुंबातील सदस्यांशी जवळीकता वाढते. दिवसभरातील किमान एका जेवणाचा आपल्या कुटुंबासोबत आनंद जरूर घ्यावा. दिवसभरातील क्षीण ताणतणाव हलका होतो. तसेच एकमेकांशी बोलल्याने काही समस्यांतून मार्ग शोधण्यास देखील मदत होते व नकळत कुटुंबातील सदस्यांशी जवळीकता वाढते. शरीराची स्थिती, पोश्चर सुधारते. शरीराची स्थिती उत्तम राखणे हे निरोगी आरोग्याचे गमक आहे. शरीरातील काही स्नायू व सांध्यावरील अतिरिक्त ताण कमी करून थकवा कमी होण्यास देखील मदत होते. जमिनीवर बसून जेवताना पाठीचा कणा ताठ राहतो व पोट, खांदा, पाठींच्या स्नायूंची योग्य प्रमाणात हालचाल होते. तसेच दीर्घायुषी बनवते. ही अतिशयोक्ती नाही. जमिनीवर बसून जेवल्याने खरंच आयुष्य वाढते. युरोपियन जर्नल ऑफ प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीच्या अहवालात प्रसिद्ध केलेल्या अभ्यासानुसार जमिनीवर मांडी घालून बसलेली व्यक्ती जर कशाचाही आधार न घेता उठली तर त्याचे आयुष्यमान अधिक आहे असे समजावे. कारण अशा स्थितीतून उठण्यासाठी शरीराची लवचिक लवचिकता असणे अधिक गरजेचे असते आणि जी व्यक्ती उठू शकत नाही त्यांचा मृत्यू नजीकच्या सहा वर्षात होण्याची शक्यता सहा पॉईंट पाच पटीने अधिक असते. गुडघे आणि कमरेतील सांधे मजबूत होतात. योगा फॉर हिलिंग या पुस्तकाचे लेखन पी एस व्यंकटेश्वरा यांच्या मते पद्मासनामुळे शरीर निरो निरोगी राहण्यास मदत होते. पचन संस्थेसोबतच सांधेदुखीचा त्रासही होत नाही. गुडघा, घोटा व कमरेतील सांधे लवचिक राहिल्याने अनेक विकार दूर होण्यास मदत होते. जमिनीवर बसल्याने स्नायूंबरोबर सांध्याची लवचिकता देखील वाढते, तसेच चंचलता कमी होते. मांडी घालून किंवा पद्मासनात बसल्याने नसांमधील थकवा कमी होतो. म्हणूनच जेवताना जमिनीवर मांडी घालून बसण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे मन, मेंदू व परिणामी शरीरातील त्रास देखील कमी होतो. हृदयाला होणारा रक्तपुरवठा सुधारतो. काही वेळेस जेवणानंतर तुम्हाला गरम होते बघा, काही घाम आल्याचे आठवते का? हो, हे शक्य आहे, कारण अन्नाचे पचन होण्यासाठी शरीराला ऊर्जेची अधिक गरज असते. खुर्चीवर बसण्याऐवजी जमिनीवर बसून जेवल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, तसेच पचनही सुधारते. अशा प्रकारे जमिनीवर बसून जेवल्याने आपल्याला अनेक फायदे होतात. तर तुम्हाला केळीच्या पानावर जेवल्याने व जमिनीवर बसून जेवल्याने काय फायदे होतात, त्याचे महत्त्व काय आहे, ही माहिती मी तुम्हाला सांगितली. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आध्यात्मिक आणि सायंटिफिक दोन्ही रिझन मी तुम्हाला सांगितले आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami.